नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळे? तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. गवारीची शेंग रात्री थोडी केलती, आता पण थोडी करायची आहे आणि थोडीशी बेसन पोळी करायची आहे. तर असं स्वयंपाकाचं नियोजन आहे. पण मला तिकडं बापू हाक मारतात इथं का काय माहिती, तर तिकडं जाऊन येते. गॅस चालू केलेला बंद केला. आणि चिऊ पण आपली उठली आहे. Good morning.
Good morning.
चहा चहा दूध पेली आणि आता बिस्किट खायचं काम चालू आहे. बिस्किट खाऊ नाही लय.
का?
हम्म. कशी कशी करते? पप्पा तर काय अजून खाली आले नाही तर, म्हणजे उठल्यात इथं. त्यांचं जरा आहे तर आजारी, त्यांचं काल काय व्हिडिओत नव्हते, त्यांचा पण काढूया व्हिडिओ. पण आधी बापूंकडून जाऊन येऊ. चला, छानपैकी साडेसात पावणे आठ वाजलेले आहेत, अजून स्वयंपाक नाही काय नाही. अनुष्काचं आवरून दिलं, पोरं गेली शाळेत ती. ओ बापू आता थांबा की, आली की आली की आता मग. बापूंला काय दूध घालाय चालल्यात बहुतेक.
तुला बरंच येत आहे काय जण मला वाटत.
काय काय हो हो लय येत्यात इथं.
येऊन दे की लागा.
तुमच्या
हिरी सती हिरी सती देते मंदिया.
तुमच्या आशीर्वादाने लय येतात की.
अगं त्यांना दूध घालायला जाऊ दे की.
ते तेच हाका मारतात. हा बोला काय म्हणता?
काय चिवळीला शाळेत चल की चिवळा.
तिला दहा वाजता
निघालोय गावात देवाला.
हा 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 देवाला चालला तोय.
हो दूध घालायला आता काय देवालाच म्हणायचं ते आता हुकतंय का हो दुधाचं? देवच आहे म्हणायचं ते आपलं डेअरी.
हम्म हम्म हम्म
हम्म? नाही बोललो विनोदानी. निघालोय दूध घालायला.
बर.
अश्विनी म्हणजे बोलायचंय वाईच काय बोलती बोल.
<laughs> काय नाही आता म्हणलं ना नटून
हसलीच गाड्या. बर आज लय सकाळ सकाळ धावलो तो मला.
दावलं आता काय. <laughs> नाही दावल्यावर पण म्हणता को आमचं कोण व्हिडिओ काढतं.
हो आलोय दमून आलो कामावून. दाऱ्यावून आलोया निघालोय आता.
हा
हाय समधी करते ती कमेंट ही समधी पदशीर करते ती असू द्या.
हा असू द्या.
हम्म नमस्कार समद्यांना का ताय बाय समधी मामांना सुद्धा पोरं सोरी समधी. हो आमच्या चिवळीवणी असणाऱ्या सुद्धा पोरींना. होय चिवळीला चिवळीला कळतं ना बटन दाबायचं. होय हा असू द्या.
हो मग काय.
नमस्कार समद्यांना.
बर बर जा जा असू द्या.
येऊ का मग? हा.
चिवा चल, चिवाला घालायची आंघोळ. इकडे हे सासू सुनांचं काय चाललंय बघूया की. सकाळ सकाळ मस्त वातावरण वाटतंय का नाही? आणि काल बरेच जण म्हणले की खूप यायची इच्छा आहे इकडं, एकदा डोळ्यांनी नजारा पाहायची. तर
काय बघूया
आत्या बाईचं चाललंय भांडी घासायचं.
दूध धार काढून आली, चुली जाळायचे.
धार काढून आली. चुली पुढं का बसली तू? हो का?
ती बसली जाळावाय.
आणि आत्यांचं चाललंय कारलं चिरायचं.
माझं चाललंय बापूचं कारलं, बापूला आवडतं आणलं. गुरुवारी आणले पण ते करणंच होईना.
हम्म हम्म हम्म. बापूंना कारलं मुळा आवडतं. तर चला चाललाय ह्यांचा बी स्वयंपाक मस्तपैकी.
मुळा
चल बाया.
का ग?
अहो मला पण आवरायचंय की. आठ वाजत आले की आता. चल. गवारीची शेंग करते तर लसणाची फोडणी दिली आहे मस्तपैकी. वास सुटलाय लसणाचा, ला जरा लाल झालाय. गवार टाकायची. गवार टाकली, आता मीठ टाकायचं थोडंसं. झाकण ठेवलं या. एक दो दोन तीन वेळा एक एक मिनिट एक मिनिट असं झाकायचं उघडायचं झाकायचं उघडायचं. शेंग चांगली वाफलून निघते. आणि नंतर मग काय आपले मसाले, थोडंसं शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकायचा. चांगली वाफलली आता आपली शेंग. आता मसाले टाकूया आपण. इकडं मी आपला सुहानाचा मटन मसाला, सब्जी मसाला, इकडं वाळलेली कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट. अशा प्रकारे शेंग झाली. आता ही सुकी सुकी झाली, थोडंसं पाण्याचा थोडंसं पाणी टाकायचं.
फोन धरता येईना आणि हे बी करता येईना असं झाले. असं शेंग झाली, थोडंसं झाकण ठेवायचं, गॅस कमी करते. चला तर झाली आपली शेंग गवारीची. हाय चिऊ, आवडते का तुला गवारीची शेंग? हां
राती खाल्ली
काय
गवारीची शेंग खाल्ली की राती.
रात्री खाल्ली आहे ना, आता बी गवारी शेंगच खायची. <laughs> झाली आपली शेंग. चला तर आता करते चपात्या आणि बाय. आपला व्हिडिओ इथं स्टॉप करते. कसा वाटला सांगा. Bye bye. चला तर कशी वाटली तुम्हाला गवारीची शेंगाची भाजी सांगा कमेंट करून. आणि अशीच गावाकडची पद्धत म्हणजे आपली साध्या आणि सोप्या पद्धतीतच बनवायचं, आपलं जास्त काही टाकायचं नाही. आपली थोडीशी लसणाचा तडका वगैरे द्यायचा, थोडीशी कोथिंबीर, आपले मसाले, मीठ, अशी सोप्या पद्धतीने असं जरा गावाकडची चव लागते. म्हणजे शहर ठिकाणी कसं जरा जास्त काय काय कांदा टोमॅटो पेस्ट वगैरे असं बनवतात प्रत्येक भाजीला. तसं आम्ही जास्त काय बनवत नाही, आम्ही आपल्या सोप्या पद्धतीने करतो. ज्यावेळी आपल्याला जास्त भाजी करायची असेल त्यावेळी मग गिरवी वगैरे बनवतो, तशी नाही बनवते. तर असू द्या, बाय सगळ्यांना. अजून पुढं अजून बरंच आवरायचं आहे. हे काय अजून खाली आणलेलं नाही तर आहेत जरा. तुम्हाला काल दोन दिवस झाले सांगते जरा आजारी आहेत आजारी आहेत, पण व्हिडिओत काय सापडाना. त्यांच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ काढते. आता हा व्हिडिओ इथं स्टॉप करते. बाय.